जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 10वा, विभूती योग, श्लोक 13वा.
सर्वम् एतत् ऋतं मन्ये यन्मां वदसि केशव. न हि ते भगवन् व्यक्तिं विदुः देवा न दानवाः. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. ह्या सगळ्या प्रक्रियेत अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांना अशी प्रार्थना करत आहे की हे श्रीकृष्णा, या सृष्टीचे कार्य, सर्व सृष्टीचे रक्षण करण्याचे कार्य, सर्व सृष्टी समतोल राखण्याचे कार्य आणि सर्व सृष्टी नाश करण्याचे कार्य हे सर्व तुमच्या इच्छेने घडत आहे. हे सर्व तुमच्या नियंत्रणाखाली आहे. तुम्ही याला विभूती म्हटले आहे. तुम्हीच अनंत, विशेष आणि अद्भुत गुण असलेले आहात. याला योग म्हणतात. हे श्रीकृष्णा, तुमची विभूती आणि तुमच्या योगावर माझा पूर्ण विश्वास आहे. हे श्रीकृष्णा, तुम्ही मला जे सांगितलेत ते मी खरे मानतो. हे श्रीकृष्णा, देवता किंवा दानव दोघेही तुमचे खरे व्यक्तिमत्व कधीच समजू शकत नाहीत आणि तुमचा महिमाही कधीच जाणवू शकत नाहीत. पण हे श्रीकृष्णा, तुम्ही मला असा गौरव प्रदान केला आहे. अशा प्रकारे अर्जुन आपली कृतज्ञता आणि परिपूर्ण श्रद्धा व्यक्त करत आहे. आपण अर्जुनाच्या ठिकाणी राहूया, आपणही महान श्रद्धा प्रकट करूया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांच्या कृपेसाठी आवश्यक पात्रता मिळवण्याचा प्रयत्न करून अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया.
सर्वमेतत् ऋतं मन्ये यन्मां वदसि केशव. न हि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवा न दानवाः.
श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस.
मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
सर्वम् एतत् ऋतं मन्ये यन्मां वदसि केशव. न हि ते भगवन् व्यक्तिं विदुः देवा न दानवाः. ॐ सर्वमेतत् ऋतं मन्ये यन्मां वदसि केशव. न हि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवा न दानवाः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.